अहो पिंकी, तूही बस ना वा. तू कोण नाही बसली? बस ना, काय नवाळ थोडी आहे. नाही नाही, <laughs> जेवा ना तुम्ही. काही लागलं गिगलं तर मी वाढते ना मग. जेवा जेवा, हं, मी जेवते नंतर. हो हो, जेवते पिंकी मागून. <laughs> जेवा जेवा म्हणलं येईन बाई माय वहिनी. <laughs> कोणतेही नाता धरा बाई बाई, जेवा जेवा हो आते बाई. पायजा आता पिंकीची आई तुमच्या जवळच बसेल आता पायजा माय. हा घ्या घी म्हणजा देईले. मला काही म्हणा लागत नाही, घ्या घे, जेवतो मी. मी का लोकांच्या घरी आहो का? मला लेकीचंच घर आहे आणि बंद स्वयंपाक मा लेकीनच केला आणि काऊन नाही जेवू मी? मी का आले उपाशी पोटी राहू? साजरं दोन पट जेवतो मी इथं. बरं हाय माय बाई, मग जेवा हो माय बाई, जेवा बाई जेवा. <laughs> लय दिसाना आल्या माय बाई. हा पण आल्या तर बाई बदल बदल दिसून राहिल्या. पहिले आल्या तर बाई भल्ल्या माणूस की नाराज जाय बाई पिंकीची माय. आता तर बाई निरा बचक्या टोळल्यासारखी बचक बचकच करते माय बाई. काय बाई, आ, दिवस पलटले की बाई लोक बदलतात जशी. अव आत्या बाई, मी नाही बदलत, तुमची सून लय बदलते ना, म्हणून मी बदलले जरा शिक. हा लहान मा पोरीले त्रास देते का तुमची सून? हा हे गंगू का मा वैकीची नाही का? हा आजची बैठतो का मी तिले? हा मला लगन झालं तर त्याच्या उपरीचं लगन झालं तर फक्त. हा तर का मला का वैकीचे नाही का? म्हणून मी हिच्या संग अशी वागून राहिली. हे मला लेकी संग अशी वागते ना, मग मी कोणच्या संग सारखी वागू? म्हणून हो आत्या बाई माय बाई, तुम्ही नका खराब वाटून घेऊ. नाही माय बाई, आम्हाला काही खराब वाटत नाही हो माय पिंकीची माय. <laughs> आम्हाला आदत झाली आता गंगूची. पण माय बाई आता या बरे बाई गंगुली समध्या जणीले जेवायला बोलावलं. हा <laughs> समध्या जणीचे पोट तसेच भरले जेवायच्या पहिलेच. <laughs> तुमच्या इने जेवायला बोलावलं माय आम्हाला, म्हणून <laughs> जेवा माय जेवा, काय नाही तुमची लेक सुखात आहे. हो सासूचं काय करा लागते, नवरा साजरा आहे तुमचा, जवळ लय साजरा आहे. हो जवाई तुमचा इवाई मा पोराले तर लाखात एक शोध असा इवाई नसता भेटला तुम्हाला, असा जवाई नसता भेटला. दोघांची गॅरंटी देतो मी, गंगीची नाही देते का परी? <laughs> आता तिच्याच घरी ताटावर बसेला आणि मग तिच्याच नावानं बोट मोडतो, पण मोडतो. सांगतो मी तुम्हाला जे आहे ते खरं. काय काळजी नका करू सुन तुमच्या पोरीची, सुखात आहे तुमची पोरगी. आता हे चालूच राहते उन दुन, सासू नाहीचे खटके उडतच राहतात, एवढं तर काय असतेच. आणि तसंही आता येईन बाई, मला सांगा तुम्ही जेवणाच्या ताटात निरा गोड गोडच असलं तर जेवण जाते काय? हा लोणचंही पाहिजे, तिखट भाजीही पाहिजे, खारट मीठही पाहिजे, आ तर कुठे जेवण साजरं होते. तसं जीवनाचं आहे, या संसाराचं आहे, निरा गोड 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 साजर साजरं असलं तर मजा आहे काय? हा जराशे खटके खुटके, जराशे भांड्याला भांडा लागणं, हमरी तुमरी असली तर जराशी बरं वाटते. आ <laughs> तसं आहे मा मोठ्या सुनीचं काम आमच्या गंगूचं. ते गुलाबजामच्या पंक्तीत मिठाचा खळा टाकते असं आहे. बाकी तुमच्या लेकीचं जीवन या गुलाबजाम वणीच आहे बरं गोड.
आता का गप्पाच करता का मा दोघी जणी? हा जेवा ना, कसे झाले गुलाबजामुन? साजरे झाले वा गंगू, मस्त झाले तू आम्हानी गोड गोड. काही नाही इनबाई वाणी गोड गिड काय नाही झाले बरं. इनबाईनं केलेच नाही तर काय पुसता कसे झाले कसे झाले. या समध्या बायानं केले मा लेकीनं केले. तुम्हाला सांगतो वा साजरे झाले. मा इनीनं केले असते तर इनीला सांगलं असतं. तुम्ही तर बाई हातही नाही लावला व. आ गंगूबाई तुम्ही हातही नाही लावला, बंद माया बायानंच केलं. साजरे झाले वा पोरी, साजरे झाले का बा अशी तू तुझी सासू नाही आली माझी आली? हा ते आईचं ना खूप डोकं दुखून राहिलं, अंगही गरम झालं, म्हणून मग आई आल्याच नाही. मग मी आली ना तर मग आईला बरं नाही वाटून राहिलं ना म्हणून. काही नको सांगू शिटू. आता तुझी सासू पाहिली मग सकावून गेलती वाडग्यात, तर कोठ्याच्या अंग गेलती तर दिसली मले. सांगत सासूले आ गंगू आते बाईनं म्हणलं म्हणा मा घरी आल्या ना अजून राग गेला नाही का तुमचा? हा म्हणलं माय आता सासूच्या तोंडात आता गुलाबजामुन घालतो आणि भांडण मिटवतो. आ रागलो भांडण तंट्याचं काय करता माय बाई, भांडण करून काही फायदा नाही ना. हा असं म्हणतो ता सासूले माय, पण ते सासू तर आली नाही माय बाई. काही दिवसात मला नक्कीच आनंदाचा धक्का बसून देहांत निधन होते वाटते बाई मला. माय सासू एवढी कशी काय सुधारली मला समजूनच नाही राहिली. अ, का व? अ माय ते मी कालपासून विचारतो विचारतो म्हणतो तुम्हाला कायले का व बाया हो तुमच्या गावात ते ते मॅट पिशी बुडी होती ते ते काय काय झालं होती ले माय? काही तिचं काही कानावरही नाही वा. अ, माय बाई, माय पिंकीची माय. हं, काय बाई काय शे काढला माय बाई आता जे भरल्या टाटावर. कोण माय बाई काय झालं माय? असं असं काय म्हणलं माय? फक्त इतकं विचारलं माय त्या पिशाबुडीचं काय झालं? अ, माय बाई पिंकीची माय तुम्हाला माहित काही नसते तर विचारत नका जाजू ना. काय बाई ज्याच्या ताटावर असं म्हणलं काय बाई? आते बाई तुम्हाला माहित आहे का त्या तुकारामच्या घरी असं भरल्या ताटावरच याद आलती बाई त्या बुडीची. तर बाई मग कसं झालं तर पाहिलं नाही का बंद्या गावात? माय काय झालं म्हणजे असं काय झालं हो? माय बाई पिंकीची माय बाई बुडीना जीव दिला ना माय त्या चिचीच्या खाली या गंगूच्या वावरातच. आता माय बाई हो का व? मग लई येडी झालती ते पिसाट्यावानी करत जात जाय. आणि एकदा बाई तिनं फाशीच घेतली बाईला टोकलीच नाही रा. त्या चिचीला बाई जाता येता मग आता किती जणांना बाधा आहे ते माय बाई. काय बाई पिंकीची आई तुम्ही जे भरल्या टाटावरच नाव घेतलं बाई. पिंकीची आई बाई तुम्ही लवल्ले बाई रिकामे धंदे करत आहे बाई. मुखाट्यानं गुलाबजामुन केले, गुलाबजामुन खाऊ तुम्हाला काय होत्या बुडीची याद आली? आता बाई मला काय माहित नाही बाई. ओ my आता ती जोडी झाली बाई, ज्याला त्याला जमते मग किती जणांना आमच्या गावात पण द्या लागलं.
जेव्हा जेव्हा जाऊ द्या, फालतू विषय नका काढू, जेव्हा बरं. अ, जेव्हा माय बाई जेव्हा ए, माय माय, पिंकीची सासूबाई जेव्हा बाई काही काही माय माय मनमायांचं नव्हतं माय बाई. तुमच्या नव्हतं बाई मनी मानशी, पण ज्याच्या घरी ज्या ज्या ताटावर पिसाबुडीची याद आली त्या घर मालकीनले काही सोडत नाही बाई, ते येते बाई जे आले आता ते. अहो इमले काही माय नको बोलू बाई बाई कशी होई इमले. ओ बाई गंगूबाई जराशा सांभाळूनच राहा बाई. त्या तुकारामच्या घरी माहित नाही का ज्याच्या ताटावर याद आली बाई पिसाबुडीची, तर तुकारामच्या बायकोला कसं झालं बाई. तुम्ही बी जरशाक सांभाळून राहा माय बाई, एक तर तुमच्या वावरातच तिची खाली माय बाई. हे मा माताजी बाय बाय व आता कसं व आते बाई कसं होईन आता. बस खाली, ते तर लयच फाटर बिंगी आहे निरा, बस खाली, काय नाही करत, बस. अन जेव जेव्हा समजा नाही एवढा साजरा स्वयंपाक केला आणि काय माय पिसापुटीच्या नावानं घास टाकून द्या आणि जेव्हा समजा नाही साजऱ्या. हा, जेव्हा जेव्हा काही नाही होत आत्या, जेव्हा काही नाही होत, काही नाही होत जेव्हा. आता माय बाई हे काय झालं माय, मला तर काही माहिती नव्हतं माय बाई. बाई बया बाई आपण चालत जातो बाई गावले आपल्या काय माय कोण राहीन माय होती म- माय धरलं तर आपच या गंगीला धरीन मी काय माय, मी तर पाहुणीन हो, मला काय माय बाई खात बाई गुलाबजामुन या गावकरी पायात बसतीन आणि ते गंगी पायात बसीन. आत्या बाई कसं होईल आता. बस ना मग खाली. गंगू काकू बसा खाली जेवा, म, मला भीती वाटते, मी जाते पटकन घरी. अबा शिटू आपल्याला काही भेव नाही, ज्याच्या घरी जेवणाच्या ताटावर ते पिसापुटीची याद आली तिलेच धरते फक्त ते, आपल्याला काही घर नाही. जेवा आपण, आपलं का घर थोडी आहे काय जी आता गंगूबाईले आपल्याला नाही. अरे कुमार इथं बसला का? मला वाटलं वरच गेला का तू. जाणे वर मस्त ह, सकाळी सकाळी मस्त वाटते.
मी नाही जात माझी वर ते काय थंड होतीस तर थंड आहे. अति बी एक अशी लावून घ्यायला लाव बाई पाहुण्याले. हा तू ऐकते का नाही ऐकत तो?
<laughs> काय नाही काही बोलता ऐकतात ना.
हा ऐकला नाही की मला सांगतो. हो त्या मंगेशला सांगतो मी बरोबर समजावून. मग लय लय ठाकते का तुला पुढे? हा मला तर लय दाखवते, लहान लेकरू समजते निरा मले, स्वतःला लय हुशार समजते. आता येत कोण नाही हो बाई आपल्या घरी? हा तो बी येत नाही लागे, लयच येते तो लागे. त्या दिवशी तो चहा प्या पुरता चालता तिकडे त्या अं, आपल्या याच्या घरी काकूच्या घरी बोलावलं तर चहा प्यायला तर गेला नाही. नाही तर एका परी मारे जात जा इकडून तिकडून तिकडून इकडे लायना मामाच्या घरी मोठ्या मामाच्या घरी. आता तो बापा लय जवळ पण आता तोरा आणते.
हाय रे मग आता जवळ झाला तर जवळपणाचा तोरा आणणार नाही तर काय तर. हा? <laughs> कुमार असं बोलू नाहीये. हा ऐकलं कोणा तर काय म्हणते, हा आपल्या मजा का पण दुसऱ्याला खराब वाटते ना.
काय कोण कोण काय नवीन आहे का त्या लागे? अं, हम्म, कोण आहे ती? मामा तर गेले याचा कोणच गेले वावरात, मला माहित आहे. मामा मला म्हणत चाल वावरात, म्हटलं मी नाही येत, मला ऊन लागते.
अरे जा लागत होत बाबाच का लय वेळ थोडी थांबतात वावरात, गेलं असेल काही चक्रा गिकराले.
हे माझ्या जीवावर येते ते वावरा गिवरात, मी घरीच तर जात नाही, तुला माहित आहे माझ्या जीवावर येते ते.
अरे पण कुमार का रे मग आता ते काही काम धंद्याचं पाहायला लागत नाही तर का रे तू ते कृषी उत्पन्न ते दुकान टाकत जास म्हणतो, काय होतं ते कृषीचं काय कोणतं ते बी बी आणि बेट्टी नसतं ते दुकान टाकून राहिल का, काय झालं मग त्याचं?
हे लय डोकं तू घे ते अमकं कागद द्या, ढमकं कागद द्या, टमकं करा, अन किती मोठं राहते उभं आहे त्याच्यात. मी गेलतो माझ्या दोस्तानं टाकलं त्याच्यात पायाले, लय लोक लोक डोकं खातात बापा लोक. ते अं, हे आणा आणि ते आणा आणि असो आणि तसो, आणि कोणी काय मागते आणि कोणी काय मागते, आणि हा फवारा द्या आणि तो फवारा द्या आणि अमकं करा आणि ढमकं करा, एवढं कोण ध्यान ठेवा बा. मी आणलं मी नाही टाकत ते कायचं काय आणि कायचं काही.
अरे असं थोडी असते कुमार, काही ना काही तर करावंच लागेल ना. हा तू त्या दिवशी मग फोनवर काय म्हणस मला कपड्याचं शोरूम टाकतो, मग काय शोरूम टाकणं सोपं आहे का कुमार? हा किती खर्च लागेल, किती पैसे लागतील, छोटंसं दुकान टाक बा.
हा छोटंसं दुकान, तू बी बाबासारखीच दिसतं. बाबा काय म्हणत मला, उलच गावातच चालू करणार रे बाबू. हो का, मा प्रेस्टीजले सोपलं तर पाहिजे ते काही बी गावात दुकान. हं, ते का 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 का- ते बाया गावात साड्या विकतात तसं विकू का मी? हे म्या म्हटलं हं, मला मोठं शोरूम टाकून द्या आपल्या सांगलीवाल्यासारखं, मग मोठंच्या मोठं दोन मजली. तो बाबा गोष्ट ऐकत नाही काही. दुकान उलसं गावात चालू कर, काही बी असं असते का कुठे? म्हटलं गावातच करतो पण मोठं शोरूम द्या, अं, मी बसतो चांगला दुकानात, अं, करतो म्हटलं बिझनेस मी. बाबा तर मला येडतच काढतात निरा, काही बी म्हटलं की निरा ऐकतच नाहीत मला. आणि मग वरून मलाच बोलतात काही करत नाही भोपाई सुत्यासारखा वाढला, काही करत नाही भोपाई सुत्यासारखा वाढला म्हणून बोलतात निरा, अपमान करतात निरा मला. हम्म, लय लय अपमान करतात बाबा, चिडचिड करतात ना होते, म्हातारे झाले ना आता, लय चिडचिड करतात.
काय कुमार शोरूम आणि गिरूम टाकणं सोपं असते का? काही लावत राहतं आपण सामान्य माणसं, एवढं मोठं शोरूम टाकतो नाही चाललं तर काय करतो मग? बाबू छोटंसं दुकान टाक. हा आता लग्न करा लागते, कोणी विचारते पोरग काय करते, पोरग काय करते. हा
अ मग मग का काही करू का मी? का थुतूर मुतूर धंदा नाही करत मी? हा काही ते काही नाही करत मी, चांगलं करीन काही तेच काही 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 करू का नाही ना? हम्म, काय इम्प्रेशन पडीन पोरीवाल्यावर मला मग? हा गावात पोरात उलच दुकान आहे कुठे, अन स्वतःच्याच घरात अं, दुकान, घरात दुकान असते का कुठे? त्याच्यापेक्षा न टाकलेलं बरं. अं, टाकलं ना बाहेर शेती टाकेल आहे ना शेती.
मग शेती टाकेल आहे तर बाबा तर म्हणतात तू वावरातही जात नाहीस, काही करतही नाही, मग तुला आलं तर पाहिजे ना, तू जात तर जात जाय ना मग बाबासोबत. हा मग शेती का कमी आहे काय? एकटाच तर आहे, चांगली आठ एकर जमीन आहे, सगळं आहे, मग एवढं आठ एकरावर तुला पोरगी भेटते ना चांगली. तू म्हटलं ना का आलेच पुण्याहून तू वापस आला, तिकडे राहिला असता ते एखाद्या कंपनीत लागला असता, काय करते पोरगा पुण्याला आहे, कंपनीत आहे, कंपनीत आहे, हा चांगलं जमून गेलं असतं त्याला. पण तू तर ऐकते का? तू तर चालला आता ती खायची सोय नाही, तर ते माझ्या जेवणच होत नाही, मेसचं मला गोड लागत नाही, चला आला घरी.
हा मग खरंच ना, तुला माहित आहे का पिंके, तुला माहित आहे का किती डेंजर असते बेसचं खाणं? आलूची भाजी म्हणतात आणि आलू शोधा लागते त्याच्यात. एकदा त्या बाईनं मटकीची उसळ दिली, अहो जेवण व्हायला त्यात मटकी नाही दिसली मला.
अरे बाबू, मग आता काही ना काही सहन करावंच लागते. आता लोक तू सेटल झाला असता तर तिले का हा गावातून केले काय ते हा. बरे हे पाय, मी काय म्हणतो कुमार, ते आमच्या गावातल्या त्या मनकर्णा काकू आहेत की नाही, ते मै सासू म्हणे नाही का, ते ते वच्छलाबाईची नात नात ते त्याच्याच नात्यात आहे. हा तर त्या आहेतच आता जेवायला आमच्या घरी. हा तो मी म्हणेन शेती शेती आहे, असं आहे तसं आहे, बागायत आहे, तो चुपचाप राहायचं, बडबड नको करू. हा आता कसं तू लयच बडबड करतो निरा लहान लेकरासारखा, चांगलं नाही वाटत तसं कुमार. कोणी पाहिते लग्नाचं पोरगं म्हणून कोणी पाहिते?
म्हणूनच तर मी वावरात जात नाही. मला माहिती आहे ना कोणी पाहिजे. वावरात गेले की माणूस काळा पडते आणि बाबा येऊन जाऊन मला वावरात चाल वावरात चालच करतात. मी जात नाही. काळ सनटॅन होते ना वावरात गेलं की. मला माहिती आहे ना कोणी पाहिजे. मी आतीला चांगले चांगले ड्रेस आणले बाई, मला माहिती आहे बाबा कोणी पाहिजे. मला ड्रेस बदलू का? हा कोणी येते ती बाई?
कसं होईन तो आलं?
जसं त्याच्या बहीणचं झालं तसं त्याच एखाद्याच्या गळ्यात पडून जा, त्याच्या गळ्यात ढोंड बांधला की बांधला. काय कुमार?
<laughs> त्याच्या बहीणचं काय, बहीणचं चांगलंच आहे मग.
बाबा मी भेटलो म्हणून. ओय हे म्हणते बाप्पू काही लावता काय? माझी बहीण भेटली म्हणून बरं झालं, नाही तर कोण विचारत होतो.
<laughs> कुमार अ, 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 चाल ना, चल चल नाश्ता करायला चाल. बोलशील काही शिल्लक बापा अजून तमाशा.
नाही नाही मी कपडे बदलतो ना. ती बाई येऊन राहिली म्हणते ना कोणती, मग ती तू टी शर्ट घालू का मी? टी शर्ट घालू का शर्ट घालू?
नाही, हा कुर्ताच चांगला दिसते, राहू दे कुर्ता मस्त दिसते.
कोण येऊन राहिलो?
अ, कोण नाही, ते गावातल्या बाया येऊन राहिल्या जेवायला सांगितलं तर आपल्या टाळातल्या.
मग त्या का आता गेले पाहतात काय? येडे झाले भाऊ तुम्ही दोघंही बहीण भाऊ सारखेच आकार आहे. बरंच झालं बा मी भेटलो. का भाऊ तो भाऊ येऊन जाऊन काय रे नाही रे हो बातच येते काय रे आल्यावर. हा त्याला डोकं नाही का त्याले?
अ- अहो, हो, तो तो त्याला काय होतं पहिल्यासारखं पाहिजे, <laughs> त्या- त्याचा काय राग करू लागते आता.
हो पीक साजरा आहे यंदा नाही? मस्त पीक झाले आमच्या इकडे. हो यंदा आमच्या इकडे पिक मस्त झाले म्हटलं बाप्पू. हो आता बा कोणतंही नातं जरा आपलं जुनं चालू नाही. हो हो तेच बरं आहे. <laughs> काय बाकी चांगलं आहे नाही? कुमारचं लग्न करता औंदा नाही? हो तसं पाहिलं तर आता अंदरून अंदरून दोन वर्ष झाले चालू आहे, पण काही मेळच नाही आला राजू. पोरीवाले लयच भाव खाऊन राहिले, लय वर वर मार्केट गेलं पोरीचं. अरे साधारण साधारण पोरीवाले गोट नाहीत घेऊन राहिले. हो बा आमच्या गावात तुम्ही म्हणताय बाबा चार पाच लेकरं आहेत. हो सबन चांगल्या पद्धतशीर, पण पोरगी नाही भेटून राहिली. अरे बेकारच काम व्हायलाय. आणि काय काय तो अशी आहेत ना की नाही त्याचे झालेल्या काय असं वाटते यायले दिलेच कोण ते यायचे झालेल्या का? पण चांगले चांगले पोरं आहेत ना, इन्सान पोर मस्त कमाईदार निरेसनी सज्जन लेकर आहेत, पोरगी नाही भेटून राहिली. सांगा काय करा.
हे बा बाप्पू तुम्हाला सांगतो, या माग मागच्या वर्षी तर सांगूची पोरगी होती, मी म्हणलं मला एक रुपया हुंडा नाही पाहिजे, सबन लग्नाचा खर्च मीच करतो, तरी बी नाही म्हणलो राजू त्याने. काय आता काय म्हणा, आता बरोबर आहे ना.
हो ना, ते का आता ते पोरीवालेचं काय आता कसं आहे, पोरीच कमी असल्याच्यानं मार्केट आहे ना हो त्याचं.
अरे बा आपण पहिले सांगितलं आपल्याला हुंडा गिंडा ते काहीच नाही, लग्न बी करसान तर करसान, साधं करसान साधं करा, कायच्यात बी बसेल तयार आहो ना. हा पण मेळच नाही येऊन राहिला ना.
हो आता कुमारचं वय काय झालं?
बत्तीस झालं ना राजू, आता तेहतीसावं लागते आता येऊन दा या जून पासन. सांगा आता हो वय चुकून चाललं ना, आता कायच करा. हे पट्ट होतं ना राजू सादर पुण्यात, चालला आलं इकडे. हे आता कसं आहे काही आता काही जसं काही केलं असतं तिकडे काही जमलं असतं बसता ना, आपण इकडे इकटिक करून तिकडे काही घेऊन दिला असता फ्लॅट मध्ये, पोराचा फ्लॅट आहे बा पुण्यात, पोरग पुण्यात शटल आहे, जसं फरक पडला असता. पण हे आपलं कट्ट वापस आलं ना, काय करावं आता.
हो ना. हो नाही नाही ते काय तसं नाही भाऊ, हे पहा ते काही मिळत नाही तसे योग आहे, ते योग आल्यावर काय हो.
पहा ना बा तुमच्या तर ओळखीतले असतील काय, आता तुम्ही एवढे हिंटी फिरते. हा पहा ना, आपल्याला काय गरीबाची चालते, फक्त लोक चांगले असले की झालं. हा काही आपल्याला आपली अपेक्षाही काहीच नाही. हा हुंडा गिंडा काहीच नाही पाहिजे आपल्याला.
हुंडा घेशीलच काय का तुला हुंडा द्या लागेल. तो पोरगो पाहिल्यावर कोणी म्हणेन का ते पोरगो शेतकरी आहे म्हणून? एवढं गोरं गोमटं उन्हात गेलं की लाल पडते ते पोरगं, आणि ते पोरगं शेतकरी म्हणून तू टाकला बायोडाट्यात. लोक का शापडभुसे आहेत काय? पोरीचे बाप का काय मॅट आहेत काय? समजत नाही का त्याले? पोरगं शेतकरी, बापाची शेती, आणि पोरगं काय शेतकरी. सकाळ का पोरीनं वावरात जाऊन पेरणं करा, हे पोरगं घराच्या बाहेर निघणारच नाही ऊन लागीन तर.
नाही म्हटलं म्हटलं बापू पाहिजा म्हटलं, तुम्हाला समजा माहितच आहे. हा एकलाच आहे, सगळं पद्धतशीर आहे, पोरगं आहे तर चांगला, काही हे नाही बा. हा
काही व्यसन गिसन
नाही नाही, हा, काय राजू काहीच नाही. आता काय ते आता आजकाल ते पट्टे पुळ्या मुळ्या तेवढ्या पुरते सोपीचे. हा बाकी बाकी दुसरं काही नाही. हा बाकी बाकी दुसरं काहीच नाही.
तंबाखू गिंबाखू?
अं, नाही नाही, हमेशा नाही. हे, मे- हमेशा नाही, आपल्या पुढे तसं असले गोट्टांना की फेकून देते. हो तेवढं लय माणूस की त्याची. हो आपल्या त्याच्यात काहीच घुसता घोटणार नाही.
असं म्हणजे मागं गोट्टे, वा रे वा. बाकी काय दुसरं जसं खाणं पिणं?
अं, हे ते आपल्या घरातच नाही ते, तुम्हाला तर माहित आहे. पण आता कधी मंदी दोस्ताही संग गेला तर अंदी मंदी तसं काही नाही. आता तुमल्या आपल्यातली जवळची गोष्ट म्हणून सांगून राहिलो बापू. तसं पोरग निर्व्यसनी आहे ना, सुपारीचं खांडही खात नाही ना पोरग.
जेवण झाल्यावर पोराला सुपारी नाही पाहिजे, सुपारी तर दूरच दूर, सुपारीच्या खाण्याचं व्यसन नाही पोराले.
सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही, पण पुडीतली सुपारी खाते पोरग, तंबाखू गोट्टे, गंदी मंदी प दोस्ताई संग गेले की खाणं पिणंही चालते. आणि पोरगाचा बाप म्हणते पोराले सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही. अबे बाबा सुपारी खाणं दोन तीन फाळ्या मी आणून देतो, पुळ्या खाऊन तोंड कायले सोडवतो. आणि पोराचा बाप म्हणते मा पोराला काही व्यसन नाही. लाता खावा पोरीच्या बापा जोडचे हा आपण मना पोरग निर्व्यसनी यानं गोटा तंबाखू मंडपात मग.
पाहिजा म्हटलं पाहुणे बा, हा एखादी काही माहितीतली असली पोरगी गिरगी तर दाखवजा म्हणलं बा. हा आता तुम्हाला तर माहित आहे समज पद्धतशीर काम आहे.
हो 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 मग काय तर अ, असली दाखवतोच ना मी. हो मग तसं माझ्या ध्यान लक्ष आहे. म्या म्हणलंच होतं सुनबाईले, म्हणलं कुमारचं लग्न करतील नसतं, अं, काही असला योग तो दाखवतोच ना. हो काही काही करू नाही. कसं राहते सोयऱ्यातलं काम, पोरगं काहीच करत नाही, मले पान बेल फुल वाचाय, आबाची जमीन बापू आहे ती आणि पोरग बसून खाते. हा आहे खरा बायोडाटा, पण बायोडाटात लोक लिहितात काय पोरग शेतकरी नाही ये ना त्याला वखर वायता ना ती पण चालवता. हाय ना आबाची जमीन, आबाची आली बाबाले आणि बाबाची आली पोराले, झाला पोरगा शेतकरी. आणि व्यसन म्हणसान तर पोराच्या बापानं सांगितलंच काही नाही, मी नाही त्यातली न कळी लावा आतली अशी गती. आणि दाखवसान नाही तर आता सोयऱ्याचं ठिकाण एखादा संबंध दाखवाच लागते. म्हणजे सांगा नुसतंच त्या पोरीच्या बापाचा श्राप लावून घेणार आहे की नाही, पोरीचा कळकळ आपल्या मागं. ते लग्न करून आली न हा भोपैसू त्या घराच्या बाहेर निघालाच नाही तो काय करावं त्या पोरीनं? हा का वावर कोण खाव? अशी झाली परिस्थिती. आणि लोक म्हणतात की पोरी भेटत नाहीत.